कंधार तालुक्यातील कवठा येथे गजानन एरवार यांच्या कृषी साहित्याच्या दुकानाच्या मागे असलेल्या घरावर सहा सशस्त्र दरोडेखोरांनी हल्ला केला आणि गॅस कटरने लोखंडी गेट आणि दरवाजा तोडून घरात प्रवेश केला आणि तलवार व खंजीरच्या धाकावर तब्बल पस्तीस ते चाळीस तोळे सोने आणि रोख रक्कम वीस ते बावीस लाख रुपये लुटले. भयंकर घटनेनंतर दरोडेखोर बोलेरो गाडीतून पसार झाले. प्रचंड धास्तीखाली असलेल्या कुटुंबाने सकाळी उशिराने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास सुरू केला असून दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. या घटनेनंतर कंधार तालुक्यात दहशत पसरली आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.